नमस्कार सगळ्यांना तर आज आपण अक्षय तृतीयेचे महत्व जाणून घेणार आहोत त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा अक्षय तृतीया हा हिंदू धर्मातील एक सण आहे साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेला हा दिवस सनातन धर्मात अत्यंत शुभ मानला जातो अक्षय तृतीयेचा दिवस वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला साजरा केला जातो या दिवशी केलेले कोणतेही शुभ कार्य अक्षय म्हणजेच अविनाशी मानले जाते तसेच भगवान विष्णूच्या सहाव्या अवताराचे रूप असलेल्या परशुरामाचा जन्म या दिवशी झाला असल्याने परशुराम जयंती देखील साजरी करतात अक्षयतृतीया हिंदू धर्मातील अत्यंत शुभ सण असून हा दिवस साडेतीन मुहूर्तापैकी एक असल्याने याला शुभ दिन मानतात या दिवशी काही वस्तू खरेदी करणे अत्यंत भरभराटीचे लक्षण मानले जाते देवी लक्ष्मी आणि विष्णूजीची पूजा केल्याने त्यांची कृपा या दिवशी मिळते आणि घरात सुख शांती येते समृद्धी मिळते असे मानतात अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजा कशी करावी अक्षय तृतीयेचे महत्व काय आहे जाणून घेऊयात या सणाची माहिती पौराणिक कथा काही जण कलश मांडून देवराणिक भगवान तसेच घरात गोडाचा नैवेद्य करून शिवदेवाला अर्पण करावा यामुळे त्यांना आपल्या प्रवासात उपाशी राहावे लागले नाही कारण अक्षय या शब्दाचा अर्थच आहे अविनाशी म्हणजेच कधीही न संपणारा यामुळे हा दिवस पवित्र मानतात कारण या दिवशी खरेदी केलेली वस्तू शुभ परिणाम देते आयुष्यात भरभराटी घेऊन येते काय खरेदी करावे अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तापैकी एक असल्याने या दिवशी शुभ कार्य केली जातात तसेच नवीन वस्तू देखील घेतात अक्षय तृतीयेला सोने आणि चांदी घेणे अत्यंत शुभ मानले जाते तसेच या दिवशी वास्तू खरेदी करणेसुद्धा शुभ मानतात ग्रह प्रवेश केला जातो वास्तुशांती देखील घातली जाते नवीन गाडी अक्षय अक्षयत्रतीयेच्या मुहूर्तावर अनेक जण घेतात दानाचे महत्त्व तृतीयेच्या दिवशी दान करण्याला अत्यंत महत्त्व आहे या दिवशी गोरगरिबांना अन्नदान करणे शुभ मानतात तसेच पक्षांना धान्य टाकणे गरजूंना आवश्यक वस्तू दान करणे महत्त्वाचे मानले जाते या दिवशी तुम्ही कोणत्याही स्वरूपाचे दान करू शकता पूजाविधी अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि विष्णूजींची पूजा करण्याची मान्यता आहे देवी लक्ष्मीला आपण धनध संपत्तीचे प्रतीक मानतो असे म्हणतात या दिवशी देवीची पूजा केल्याने तिची कृपा प्राप्त होऊन घरात धनसंपत्ती समृद्धी येते दिवा बत्ती धूप हार फुले वाहून देवीची आराधना करावी